नाही चालवत, देश हॉटेल व्यावसायिक नाही चालवत, देश उद्योगपती नाही चालवत, देश क्रिकेटर नाही चालवत, देश या जगातले हिरो हिरोईन नाही चालवत महाराज. हा देश चालवण्याचं काम जर कोण करत असेल तर माझा शेतकरी करतोय महाराज. काय करतोय? शेतकरी करतोय. पण त्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आज एवढं मोठं दुःख आहे, बापरे बाप. मी पाहिल्यानंतर मला कळालं कठीण तळा आहे. असं दुःख आणि असं संकट आपल्या दुश्मनावर सुद्धा येऊ नये महाराज. कठीण तळा आहे. अहो जमीन राहिलीच नाही. दहा दहा पंधरा पंधरा एकर जमीन डायरेक्ट पाण्यानं अशी वाहून गेली की फक्त खाली खडेच राहिले महाराज. एवढं कठीण तळा आहे, अवघड आहे महाराज. मी तर कालच तिथं गेल्यानंतर देवाला विनंती केली, मला पांडुरंगा असं संकट माझ्या शेतकऱ्यावर येऊ देऊ नको. मी खरं सांगू का तुम्हाला, सरकार शेतकऱ्याच्या विरोधात गेल्यानंतर शेतकरी कधीच नाराज होत नाही महाराज. कारण एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत कोणतंच सरकार शेतकऱ्याचं झालं नाही. लक्ष देऊन ऐका बरं. सरकार शेतकऱ्याच्या विरोधात गेल्यानंतर शेतकरी रस्त्यावर उतरतो. कांद्याला भाव नसल्यानंतर रस्त्यावर उतरल, सोयाबीनला भाव नसेल तर रस्त्यावर उतरल, कपाशीला भाव नसेल तर रस्त्यावर उतरल, मकाला भाव नसेल तर रस्त्यावर उतरल. मला एवढंच सांगायचं, सरकारच्या सरकार जर शेतकऱ्याच्या विरोधात गेलं तर शेतकऱ्यासमोर आंदोलन करणं हा काय आहे, पर्याय आहे. पण ज्या दिवशी निसर्ग शेतकऱ्याच्या विरोधात जाईल त्या दिवशी शेतकऱ्याने आंदोलन कोणाच्या विरोध करायचा हा मोठा प्रश्न आहे. म्हणून मी खरं सांगू, खूप कठीण आहे. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया दिन बैरागी, जो देखे सो दुखिया बाबा. बसणारे मंडळी.